मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनच्या परिक्षेत्रातील जुनी वस्ती टांगा चौक या परिसरामध्ये दोन अज्ञात चोरट्यांनी दुचाकीने पाठलाग करून ऑटो रिक्षातून घराजवळ खाली उतरताना 60 वर्षीय महिलेच्या गळ्यामधील 25 ग्रॅम सोन्याची चेन हिसकावून पसार झाल्याची घटना सायंकाळी 6:45 घडली आहे. मूर्तिजापूर येथील ज्येष्ठ पत्रकार स्वर्गीय विकास सावरकर यांच्या पत्नी मीना विकास सावरकर ह्या मैत्रिणीसोबत स्टेशन विभागातील एका क्लिनिकमधून उपचार घेऊन आपल्या घरी वकीलपुरा येथे एका ऑटोने परतीच्या मार्गावर असताना त्यांना ऑटो चालकाने टांगा चौक जुनी वस्ती येथे सोडले व मीना सावरकर या तेथून हाकेच्या अंतरावर असलेल्या वकीलपुराच्या दिशेने जात असताना अचानक दुचाकीवरून आलेल्या दोन चोरट्यांनी त्यांच्या गळ्यामधील 25 ग्रॅम सोन्याची चेन हिसकावून पसार झाला आहे. यामध्ये मीना सावरकर यांचे 1,50,000 रुपयांचे नुकसान झाले असल्याची प्राथमिक माहिती बोलल्या जात असून घटनेची माहिती मिळताच मूर्तिजापूर शहर पोलीस स्टेशनचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनामध्ये चोरट्याचा शोध घेण्याकरिता एक पथक रवाना करण्यात आले आहे. प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊन पोलीस पंचनामा करीत आहे. वृत्त लिहेस्तोवर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, मूर्तिजापूर.